आपण ऐकत आहोत श्री गरुड पुराण अध्याय 3, यमयातनांचे वर्णन. गरुडाने पुन्हा विचारले, देवा, पापात्मा जेव्हा यमसदनाचा रस्ता पार करून यमापाशी जातो त्यानंतर कोणत्या यातना तो भोगतो ते मला वर्णन करून सांगा. भगवंत उत्तर देतात, हे विनता पुत्रा ऐक, मी तुला आरंभापासून शेवटपर्यंत सर्व काही सांगतो, परंतु तुला त्या यातना ऐकून सुद्धा भीतीने कापरे भरेल. कश्यप पुत्रा, बहुभीतीपुराच्या पुढे 44 योजने गेल्यानंतर धर्मराजाचे नगर आहे. ते नगर केवळ दिसताच पापी लोक हाहाकार करून रडतात. तेव्हा त्यांचे रडणे ऐकून तिथले यमसेवक यमापाशी जाऊन त्या पाप्यांची द्वारपालांना वर्दी देतात. धर्मध्वज द्वारपाल कायम तिथे हजर असतो. तो मग ताबडतोब चित्रगुप्तांकडे जाऊन त्या पाप्याची वर्दी देतो व त्यांची बरी वाईट कृत्य सांगतो. चित्रगुप्त मग ते सर्व यमाला सांगतो. गरुडा, त्या महापाप्यांचे पूर्ण चरित्र कसे आहे ते यम सुद्धा जाणून असतो. तरीही धर्मराज पक्की खात्री करून घेतल्याशिवाय चित्रगुप्तांपाशी चौकशी करतो. चित्रगुप्त हा सर्व जाणत असूनही श्रवण नावाच्या देवांना विचारून त्या पाप्यांच्या कृत्यांची पुष्टी करून घेतो. हे जे श्रवणदेव आहे ते ब्रह्मदेवांचे पुत्र आहेत. ते स्वर्ग, मृत्यू व पाताळ या तीनही लोकात स्वच्छंदपणे फिरत असतात. तसेच या तीन लोकात कुठेही चालणारे संभाषण त्यांना ऐकू येते व ती घटना प्रत्यक्ष नजरेसमोर दिसते. त्या श्रवणांच्या बायकांना श्रवणी असे म्हणतात. त्यांचे सामर्थ्य पतीसारखेच असून त्या सर्व स्त्रियांची कर्मे जाणत असतात. ते माणसाचे एकूण एक गुप्त अथवा उघड केलेले कृत्य व बोललेले शब्द चित्रगुप्तांना अगदी तपशीलवार सांगतात. ते सर्वजण देव यमधर्मांचे गुप्तहेर आहेत आणि त्यांना मनुष्य प्राण्यांची शारीरिक तसेच मानसिक कर्मे व त्यांचे हेतूही माहिती असते. ते गुप्तहेर मृत्यूलोकासह इतर अनेक लोकांवरचे अधिकारी असून त्यांना फार मोठे सामर्थ्य आहे. ते मानवाची सर्व कर्म जशीच्या तशी चित्रगुप्ताला सांगून टाकतात. जे कोणी व्रते करतात, दान देतात व सत्यवचनी असतात त्यांच्या बाबतीत ते संतुष्ट असतात.
व ते अशा माणसांसाठी सौम्य बनून त्यांना स्वर्ग आणि मोक्षप्राप्तीसाठी सहाय्य करतात. ते सत्यवचनी असल्यामुळे पाप्यांची पापे जाणतात व ती सर्व जशीच्या तशी धर्मराजाला निवेदन करतात. म्हणून पापी लोकांना ते दुःखदायक वाटतात. सूर्य, चंद्र, वायू, अग्नी, आकाश, जमीन, पाणी यांच्या ठिकाणी केलेली कर्मे, तसेच मानवाचे हृदय, यम नियम, दिवसाची, रात्रीची, पहाटेची आणि संध्याकाळची धर्मकृत्य अगदी तपशीलवार जाणतात. धर्मराज, चित्रगुप्त, श्रवण, भास्कर हे सर्वजण मनुष्याच्या देहातच राहून त्यांचे पाप व पुण्य संपूर्णपणे पाहत असतात. मग सर्व चौकशी करून साक्षी पुरावे पाहून त्या पाप्यांच्या पापांचा गुन्हा साबित झाला की ते यम त्यांना आपल्या पुढे बोलवतो आणि अतिशय उग्र व न्यायनिष्ठुर असे रूप प्रगट करतो. मग त्या पाप्यांना यमाचे रूप असे दिसते की तो रेड्यावर बसलेला असून फार अकराळ विक्राळ आहे. त्यांच्या हातात भला थोरला दंडुका आहेत. त्यांचा रंग काजळाच्या पर्वतासारखा आहे. प्रलय काळाच्या ढगांच्या गडगटाप्रमाणे त्यांचा आवाज आहे. विजेप्रमाणे लखलखणारी हत्यारे हातात घेतलेली आहेत. 3 योजनां एवढा त्याचा देह असून डोळे तर खोल विहिरीसारखे आहे. चेहरा क्रूर असून दात बाहेर आलेले आहेत. त्याचे नाक फेंदारलेले आहे व डोळे लालबुंद आहे. ज्वर, मृत्यू वगैरे रोगांनी वेढलेला चित्रगुप्तही असाच भयंकर दिसतो. त्यांचेही ते यमासारखे दूत गर्जना करीत असतात. असा तो सगळा देखावा बघून आयुष्यात कधीच दान केले नसल्यामुळे तो पापी आत्मा हाय हाय करून पुन्हा पुन्हा थरथर कापत रडू लागतो. तेव्हा अशा या सगळ्या कर्माची आठवण करून रडणाऱ्या पाप्यांना चित्रगुप्त यमाच्या आज्ञेप्रमाणे विचारतो की, अरे दुराचारी व अहंकारी दुष्ट पाप्यांनो, तुम्ही ही दुःखे देणारी पापे करीत राहण्याचा जो मूर्खपणा आयुष्यभर केला तो का काम, क्रोध व दुर्जन यांच्या संगतीने व अविचाराने पापे करीत का राहिला होतात? असो, तर जशी तुम्ही आनंदाने पापे केली होती ना, तशीच त्यांची दुःखदायक फळेही भोगा.
तुम्ही पळून जाऊ शकणार नाही. आता मिळणाऱ्या यातनांचे कारण तुम्ही केलेली पापकर्म हेच आहे. इथे कोणत्याच प्रकारचा अन्याय केला जात नाही. मूर्ख, विद्वान, गरीब, श्रीमंत, दुर्बळ व बलवान या सर्वांसाठी यम निपक्षपाती आहे. असे त्या चित्रगुप्तांचे सांगणे ऐकल्यावर ते पापी आपल्या दुष्कृत्यांच्या आठवणीने मुकाटपणे स्तब्ध बसतात. त्यांना तसे चोरासारखे बसलेले पाहून नियमाप्रमाणे शिक्षा करण्याची आज्ञा करतो. मग यमाचे दूत त्या पाप्यांना मारझोड करीत म्हणतात की, अरे पाप्यांनो, चला आता महाभयंकर नगरात. तेव्हा यमाचे ते आज्ञाधारक चंड, प्रचंड अशा नावाचे दूत त्या सर्वांना एकाच फासात बांधून नरकाजवळ घेऊन जातात. तिथे एक भला मोठा अग्नीचा ज्वाळांचा वृक्ष आहे. त्याची उंची 1 योजन असून विस्तार 5 योजनांएवढा आहे. तिथे यमदूत त्या पाप्यांना साखळ्यांनी बांधून उलटे टांगतात व मारतात. तेव्हा ते पापी भाजल्यामुळे रडू लागतात, पण तिथे त्यांचा रक्षण करता कुणीच नसतो. असे कितीतरी तहानेले व भुकेलेले पापी त्या शल्मली वृक्षावर उलटे होऊन लोंबकळत असतात. तेव्हा ते निराधार पापी कळवळून हात जोडतात व आपल्या पापांसाठी क्षमेची याचना करतात. पण ते यमाच्या हुकुमाचे ताबेदार लोखंडी काबी, मुसळी, भाले, बऱ्याचशा गदा, तोमर वगैरे शस्त्रांनी मारहाण करणे चालूच ठेवतात. शेवटी ते पापी असह्य माराने बेशुद्ध पडतात. शुद्धीवर आल्यावर त्यांना यमदूत विचारतात, अरे दुष्कर्मी पाप्यांनो, तुम्ही जाणून बुजून पापे का केलीत? अरे तुम्ही साधे अन्न पाणी सुद्धा कधी कुणाला दिले नाही. घासातला अर्धा घास काढून कधी कुणाला दिला नव्हता. कावळे कुत्र्यांना तुकडा टाकला नव्हता. अतिथींचा सत्कार केला नव्हता की पितरांसाठी साधे तर्पण करीत नव्हता. यमाचे व चित्रगुप्तांचे तुम्हाला कधी स्मरणही झाले नाही व त्यांच्या मंत्राचा कधी जप सुद्धा केला नव्हता. तसेच जर असते तर आज या यातना तुमच्या वाट्याला आल्याच नसत्या. तुम्ही कधी तीर्थयात्रा केली नाही.
देवपूजा केली नाही की गृहस्थ आश्रमी असून कुणाला अन्नदान केले नाही, संत व महात्म्यांची सेवा आयुष्यात कधी केली नव्हती, तर असे तुम्ही अधर्मचरणी असल्यामुळे तुमच्या पापांमुळे ही शिक्षा दिली जात आहे. कुणालाही क्षमा करण्याचं सामर्थ्य फक्त श्रीहरी भगवंतालाच आहे. आम्ही फक्त त्याच्या आज्ञेने अपराधांना शिक्षा करीत असतो. असे सांगून ते निर्दय दूत त्यांना एवढी जबरदस्त मारहाण करीत सुटतात की ते पापी अग्नीच्या ठिणग्यांप्रमाणे कोसळून पडतात. खाली पडते वेळी त्या झाडाच्या काटेरी पानांनी त्यांना जखमा होतात. पडल्यावर कुत्रे येऊन चावे घेतात व ते पापी केवळ रडत राहतात. त्यावेळी यमदूत त्यांच्या तोंडात वाळू कोंबतात आणि वर फासात जखडून दंडुक्याने बडवतात. काही जणांना आरीने उभे चिरतात, तर आणखी कुणाला जमिनीवर पारून कुऱ्हाडीने त्यांचे तुकडे करतात. काही पाप्यांना जमिनीत कमरेपर्यंत पुरून त्यांचे बाणांनी डोके छाटतात. बऱ्याच पाप्यांना चक्रात घालून ऊस जसा पिळतात तसे पिळून काढतात. पुष्कळ पापी लोकांना जळत्या निखाऱ्यांनी भरलेल्या खड्ड्यात टाकून भाजून काढतात. काही पाप्यांना उकळत्या तुपाच्या किंवा तेलाच्या कढईत टाकतात व उलथे पालथे करून तळून काढतात. कुणा कुणाला माजलेल्या हत्तीसमोर वाटेत फेकतात, तर काही जणांना उलटे टांगतात. कुणाला विहिरीत ढकलून देतात, तर कुणाचा कडेलोट करतात. आणखी काही लोकांना कृमी कीटकांनी भरलेल्या डोहात बुडवतात. तिथे त्यांना खालून किडे कुरतडतात. वरून तीक्ष्ण चोची असणारे डोम कावळे व गिधाडे त्यांच्या डोकीचे, डोळ्याचे व चेहऱ्याचे मांस ओरबाडतात. तिथे कुणी पापी सावकार त्यांचे कर्ज बुडवणाऱ्या पाप्याला पाहून तिथे सुद्धा त्याला वसुलीसाठी धमकावतो. तेव्हा यमदूत त्या देणेकराच्या अंगाच्या मांसाचे तुकडे काढून ते त्या देणेकऱ्याला देतात. अशा प्रकारे छळ करून नंतर ते दूत यमाच्या आज्ञेने तिमिश्र वगैरे घोर नरकात फेकून देतात. ते गगन संचारी गरुडा, हे एकूण नरक त्या वृक्षापाशी पुष्कळ आहे. त्यातील महाभयंकर दुःखाचे वर्णन शब्दातून करता येणे असे एकंदर 84 लक्ष प्रकारचे नरक आहेत. त्यात सुद्धा 21 नरक अतिशय भयानक आहेत. त्यांची नावे ऐक.
तिमिश्र, लोहशंकू, महारौरव, शर्मली, रौरव, कंडमल, कालसूत्रक, कृतिमृतिक, संगार, लोहितोद, सविष, सप्रांतपण, महानिरय, काकोल, संजीवन, महापत, अविची, अधममिश्र, कुंभीपाक, सप्रंतपान आणि तपन अशी आहेत. हे सर्व नरक वेगवेगळ्या प्रकारच्या पाप्यांची वेगवेगळी दुःखे देणाऱ्या यातनांनी भरलेले आहेत. त्या नरकावर यमाचे अधिकारी नेमले आहेत. या नरकात पडणारे पापी अधर्मचरणी व मूढ असल्या कारणाने कल्पांत होईपर्यंत तिथे यातना भोगीत असतात. पुरुष व स्त्री यांनी जी पापे जोडीने केलेली असतात त्यामुळे मिळणारे तिमिश्र, अधतमिश्र, रौरव नरक त्यातील दुःखे ते भोगीत राहतात. अशा प्रकारे केवळ आपली व आपल्या कुटुंबाच्या चरितार्थाची नित्य जे काळजी वाहतो तो शरीर टाकून गेल्यानंतर नरक यातना भोगीत असतो. जिवंत असताना प्राणीमात्रांना थकवून चरितार्थ चालवणारा मनुष्य प्राणी स्वतःच दुष्कृत्यांची शिदोरी सोबत घेऊन एकटाच अंधरमय नरकात जातो. भल्या बुऱ्या अशा कोणत्याच मार्गाने केवळ कुटुंब तेवढे पोसणाऱ्या मनुष्याची दुष्कृत्य घेऊन दैवच त्याला नरकात घेऊन जाते. तेव्हा तो सर्वस्व गमावून बसलेल्या माणसाप्रमाणे बेडापिसा होतो. मग असा चरितार्थासाठी धर्मचरण करणारा माणूस अंधमिश्र नावाच्या दाट व गडद अशा काळोख्या नरकात पडतो. मृत्यूच्या खाली जेवढे नरक आणि त्यातील जेवढ्या यातना आहेत त्या क्रमाक्रमाने भोगून संपल्या की तो जीव शुद्ध होऊन नंतर मनुष्य म्हणून जन्मतो. अशाच प्रकारे तिसरा अध्याय समाप्त झाला. रामकृष्ण हरी.